नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुमच्या सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, लहानपणापासून आपण आपल्या कुटुंबासोबत वेगवेगळे सण साजरे करतो, परंतु त्या सणांचा अर्थ काय आहे आणि त्याचं आपल्या जीवनामध्ये काय महत्त्व आहे हे आपल्याला त्यावेळेस माहीत नसतं. मकर संक्रांतीचा सण हा आपल्या भारतामध्ये जवळपास प्रत्येक राज्यामध्ये साजरा केला जातो आणि प्रत्येक राज्यामध्ये या सणाला वेगवेगळी नावे आहेत. आजपासून सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि त्यामुळे दिवस मोठे होतात आणि रात्र छोटी होते. आजपासनं हिवाळ्याचे दिवस संपतात आणि उन्हाळ्याच्या दिवसांना सुरुवात होते. त्याचबरोबर आपले जे शेतकरी बांधव आहेत ते पिकांची कापणी करतात आणि जे काही त्यांना धान्य मिळालं त्याबद्दल निसर्गाचे आभार मानतात. त्याचबरोबर प्रत्येक सणामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ खायला मिळतात. मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगीची भाजी बनवली जाते. भारतीय माणूस कुठेही असला तरी तो आपली संस्कृती मात्र कधी विसरत नाही. आज आम्ही पण मकर संक्रांतीनिमित्त भोगीची भाजी बनवत आहोत. तर कुठल्या कुठल्या प्रकारचे भाज्या इथे घेतलेल्या आहेत ते दाखवतो मी तुम्हाला थोडक्यात.
हे इथून स्टार्ट कांदे आहेत, टोमॅटो, शिमला मिरची आहे लाल आणि हिरवी, कोथिंबीर, शेंगदाणे आहेत, तिळ घेतलेले आहेत.
बर. तीळ. हां.
ऊस पण याच्यामध्ये यूज होते, पण इथं कॅनडामध्ये ऊस भेटत नाही, त्याच्यामुळे मी गूळ यूज करते.
बर.
कांद्याची पात, लसण, हे इथं वांगे आहेत, शेंगा आहेत, त्याच्यानंतर बटाटे, कॅरेट आणि इथं ग्रीन सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत.
हां हां. वा, भरपूर भाज्या घेतल्यात. अरे बापरे, आता एवढ्या सगळे मिक्स करून एक भाजी बनवायची का?
<laughs> ही भाजी, हिरवा आंबा घेतलाय, जाम घेतलंय.
वा, या दिवसात जाम पण.
हा, सगळ्या हिरव्या भाज्या जेवढ्या कॅनडामध्ये अवेलेबल मला भेटल्या इंडियन स्टोअरला तेवढ्या घेतलेल्या आहेत.
बर. खूप पौष्टिक, खूप पौष्टिक भाजी होणार मग आज.
ही हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. हा, आणि याच्यासोबत बाजरीची भाकर खातात.
वा, मग आपण आता आज एकदम महाराष्ट्रामध्ये असल्यासारखं वाटतंय.
<laughs>
<laughs> ओके, तर ही भोगीची भाजी असते. तर काय असतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये या दिवसामध्ये शेतामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या हिरव्या भाज्या असतात आणि त्या सर्व भाज्या मग एकत्र करून त्यापासून एक आपण भाजी बनवतो. तर हे याला भोगीची भाजी म्हणतात. याच्यामध्ये काय हा मसाला बनवला का?
हा ना, भाजीसाठी मसाला बनवून घेतलेला आहे.
बर.
कांदा भाजून घेतलेला आहे, खोबरं, कोथिंबीर असं करून घेतलेलं आहे, हिरवी मिरची
बर. वा, छान प्रकारे त्याला मिक्स करून घेतले.
मिक्स करून घेतलंय.
Okay, good.
कांदा छान प्रकारे भाजून घेतलेला आहे. आता कांद्याची पात टाकते ह्याच्यामध्ये.
बर, त्यानंतर मसाला टाकायचा.
त्याच्यानंतर हे हिरवा केलेला मसाला टाकते. आता ना टोमॅटो टाकते.
बर.
हे आपल्या चेरी टोमॅटोज घेतलेले तर ग्रेप्स टोमॅटो ते असं
बर, स्मेल तर एकदम छान येतोय.
<laughs> छान येते. आता ह्या भाज्या टाकते ह्याच्यामध्ये.
बर.
ह्या भाज्यांना जास्त टाइम लागते शिजायला.
बर, त्यामध्ये काय वांग, कारल काय?
वांगे आहेत, त्याच्यानंतर बटाटे आहेत, गाजर आहे, ह्या शेंगा येतात.
हां. बर. हम्म.
शेंगाच.
खूप हेल्दी भाजी बनते मग आज.
हेल्दी भाजी आहे. ह्याच्यामध्ये आता ना
हं.
ओटाणे टाकते.
बर.
त्याच्यानंतर ही झुकिनी घेतलेली आहे, झुकिनी टाकते.
बर.
त्या शेंगा,
वा.
हे शेंगदाणे रात्रभर मी भिजवलेले आहेत, ते टाकते आता थोडेसे.
बर. ओके. तिळ भाकरीला लावायचे.
तिळ ते थोड्या वेळाने. हे पालेभाज्या.
बर.
आता हे जांब आहे आणि हे आंबा आहे.
बर. अरे वा, मग त्याला असं आंबूस मस्त टेस्ट येईल.
<laughs> आंबूस हा ना. त्या पालेभाज्या थोड्या वेळाने टाकते. एवढ्याला शिजून घ्यायला थोडा टाइम लागते.
हां, त्याला थोडंसं एक 15-20 मिनिट तरी लागतील. मित्रांनो, गेल्या 4-5 दिवसामध्ये बर्फ पडला नाही, त्यामुळे थंडीचं प्रमाण थोडं कमी झालेलं आहे. त्याचबरोबर वातावरण पण क्लिअर आहे सध्या.
आता ह्याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला टाकते थोडासा, अर्धा चम्मच मीठ,
बर. हळद.
हळद आणि थोडंसं लाल तिखट.
तिखट कमीच टाक, नाहीतर मग मुलं खात नाहीत तिखट झाल्यावर जास्त.
हां हां, हो हो, थोडासा काळा मसाला.
ओके.
त्या भाज्या ना थोडा वेळ वाफेवर ठेवूया आपण. याचंच पाणी सुटायला लागले आता.
बर.
झाकून ठेवूया.
किती वेळ लागेल? 15-20 मिनिट लागेल का?
हो, अजून थोडंसं.
ती भाजी बघून मला भूक लागली आता.
<laughs> आता ह्याच्यामध्ये हरभऱ्याची भाजी टाकते.
बर.
ही घरीच मी उगवली होती <laughs> तिथं कुंडीमध्ये.
<laughs> त्या कुंडीत?
हा.
वा, भारी
<laughs> ही मेथी पण घरीच लावलेली होती.
भारी जुगाड केला.
हा ना. कोथिंबीर.
आणि ते गूळ कधी टाकायचं?
आताच टाकते गूळ पण.
बर.
हे गुळाचं असं करून टाकते. आणि तिळ, हा तिळ टाकायचं.
तिळ पण टाकायचे का याच्यामध्ये? बर.
मिक्स करून.
थोडंसं पाणी टाकावं त्याच्यात.
हा, पाणी टाक. हे बघा काय सुंदर दिसतीये भाजी.
वाव, <laughs> खरंच कलर किती छान आला त्या भाजीला.
स्मेल तर इतका छान येतोय ना. किती छान आलं.
चव तर त्याच्यापेक्षा भारी असेल.
आता याच्यामध्ये ना थोडं पाणी टाकते. हा,
बर.
थोडं भाज्या शिजायला लागते पाणी.
ओके. हां.
हे बघा, भाजी अशी शिजतच आली आहे आता.
बर.
तोपर्यंत आपण बाजरीची भाकरीची तयारी करूया.
बर, करा.
पीठ टिंबून घेऊया. आता बाजरीचं पीठ आहे, पाणी बॉईल करून घेतलेलं आहे इथं.
बर. स्पूनचा यूज कर ना. तुला बरंच हातावरती भाकरी येतात.
<laughs> सवय झाली आता.
हा, <laughs> एवढी गोल कशी झाली? हं?
<laughs> परफेक्ट झाली आहे ना.
एकदम असं मशीनमध्ये प्रिंट आउट केल्यासारखं.
त्याच्यावर आता टाकायचे तिळ.
ओके.
तिळ त्याच्यावर दाबायचे का आता वरून?
दाबायच्या आता अशा.
बर.
तुम्हाला आवडते का बाजरीची भाकर?
बाजरी, नंतर ज्वार, रागी.
ज्वार, रागी. <laughs> आपण कॅनडामध्ये राहून मोस्टली ना ज्वारीची भाकर, बाजरीची, रागीचीच खातो.
नाही, आता सगळेजण म्हणजे चेंजेस करताय ना.
हा ना, हा ना. गव्हाची तुरळकच होते.
गव्हाचं गव्हाचं पीठ आता बरेच जण खायचं कमी करताय.
हा ना, हा ना.
आणि गव्हामध्ये कसं जास्त ग्लुटन असल्यामुळे लोकांना त्याचा त्रास पण होतो.
ओके.
मिलेट्स कधी पण चांगले, कारण त्याच्यामध्ये फायबर आणि बाकीचे विटॅमिन्स पण चांगले असतात.
तवा पण तापलेला आहे.
मोदीजी सारखं म्हणताय ना मिलेट्स खा, त्याच्यामुळे जगभरात आता भारतीय मिलेट्सची मागणी वाढलेली आहे.
चला मग तुमचं जेवण तयार झाले, भात पण झालेला आहे.
नाही, सगळेजण एकत्र जेवू मुलं आल्यावर.
मुलं आल्यावर जेवायचं.
हम्म. झाली का भाकर तयार?
भाकर झाली आता दुसरी पण.
हे बघा, बाजरीची भाकर किती छान बनवली शिल्पानी. भाकरी, वा.
हे देवाला केलेलं आहे. मग लेकरं मोठ्या बघून खातायत, मग धनुश्री अंशला आणि त्याच्या खाली आपल्याला साईजनुसार भाकरी केलं.
हम्म. बर.
<laughs> हे बघा, मुलांचं असे मोठी साईज दिसली ना खात नाही.
<laughs> छान. बरोबर.
आणि ह्या देवाला दोन भाकरी केलेल्या आहे, ते रियांशच खाऊन घेते.
बरोबर.
ही भाजी झालेली आहे, त्याच्यावर आता थोडीशी कोथिंबीर वरून टाकूया आणि तिळ.
छान. बर. ठीक आहे. येतीलच मुलं आता थोड्या वेळात, मग एकत्र बसूया सगळेजण जेवायला.
डन. हा ना, हो, तोपर्यंत मी देवाला ठेवून येते.
बर.
चला आता हे ना आपण भोगीचं जेवण केलेलं देवाला ठेवूया नैवेद्य.
चला. ओके.
बघा ताट कसं दिसतंय.
सुंदर आहे, एकदम सुंदर. वाव, मजा आहे देवाची मग आज.
चला, सकाळीच पूजा केलेली आहे.
हम्म.
त्यानंतर मी दुपारी मुलांना शाळेमधनं आणण्यासाठी गेलो. गेल्या आठवडाभरामध्ये थंडीचं प्रमाण हे बरंच कमी झालेलं आहे, त्यामुळे सध्या बाहेर जायला एवढा जास्त त्रास होत नाही.
तीळ गुळ घ्या, गोड गोड बोला.
चला व्यवस्थित चला.
आली आली आली.
हॅलो.
चला, आज Bhogi bhaji बनवली सगळ्यांसाठी.
हा, चला पटकन गरम गरम जेवा.
चला जेवण करूया एक. त्यानंतर आम्ही सर्वांनी एकत्र बसून या जेवणाचा आनंद घेतला. ओके, चला या जेवायला सगळेजण. बघा मुलं आली शाळेत ना आताच. धनुष, भाजी कशी झाली?
लय छान झाल्या.
रियांश, आवडली तुला? रियांशनं तर छोटंसं ताट घेतलं.
रियांशनं देवाचंच ताट घेतलं, <laughs> देवाला ठेवलेलं.
ओके, करा जेवण.
चला आपण जेवण करू आता.
छान आहे भाजी
एकदम भारी. हा, मस्त भाजी झाली.
एकदम टेस्टी. आणि बाजरीच्या भाकरीसोबत आहे ना, त्याला एकदम छान चव येते.
हिरवा आंबा. भाजी.
त्यानंतर दुपारचं जेवण झाल्यावर कामानिमित्त मी थोडंसं बाहेर जाऊन आलो. ड्रायव्हिंग करत असताना रोडच्या साईडला एक सुंदर दृश्य पाहायला मिळालं. चला म्हणलं थोडंसं थांबूया आणि हे निसर्गाचे सुंदर क्षण कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड करून तुम्हाला पण दाखवूया. रोडच्या साईडला एका शेतामध्ये असंख्य पक्षी बसले होते आणि त्यांना पाहिल्यानंतर मला पुढं जावंसं वाटलं नाही. मित्रांनो, रोडच्या साईडला थोडं थांबलो होतो मी आणि या ठिकाणी इकडे बघा, ही अशी पाठीमागे इकडे ओपन जागा आहे आणि या जागेमध्ये भरपूर पक्षी बसलेले आहेत. मित्रांनो, हे कॅनडा गूस नावाचे पक्षी आहेत. हे पक्षी कॅनडामध्ये सर्वत्र आढळतात. या पक्ष्यांविषयी या अगोदर पण तुम्हाला मी बऱ्याच वेळेस माहिती दिलेली आहे.
निसर्गाचे हे सुंदर रूप पाहून मनाला खूप आनंद झाला. त्यानंतर मी पुढे निघालो. कॅनडामध्ये माणसांप्रमाणेच पक्षी पण खूप आतुरतेने गरम वातावरणाची वाट पाहतात. त्यानंतर जवळपास सायंकाळी 5 वाजता मी घरी वापस आलो. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गूळ याला खूप महत्त्व आहे आणि या दिवशी तीळ आणि गुळाचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. काय करताय सगळेजण?
तिळगुळाचे लाडू बनवतोय.
बर,
उद्या मकर संक्रांत असल्यामुळं ना, चला म्हणलं मुलांना पण खूप आवडतात खायला.
बरोबर. छान. तीळ आणि गूळ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
<laughs> गोड गोड बोला.
चला बघूया कोण बनवते लाडू फास्ट.
तुम्ही नाहीच <laughs> मुलांना नाही येणार.
<laughs> वा, छान व्हायलेत लाडू एकदम.
हा, मुलं खायला पण चालू केलं.
छान,
अरे धनुष, कसे झालं? छान झालं का?
मस्त एकदम.
पोळायले हे पटपट ना.
हा, पाणी वापरावं लागेल साईडला.
मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
<laughs> एक लाडू घेतो मम्मी.
<laughs> घ्या.
Thank you.
आणि बाकीच्या आपल्या सबस्क्रायबरला. <laughs>
मित्रांनो, पुन्हा एकदा Kendre फॅमिलीतर्फे कॅनडाहून तुमच्या सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद आणि गोडवा हा दिवसेंदिवस वाढतच राहो. चला तर मग तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग काळजी घ्या, मजेत राहा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.